या पुलाच्या अवस्थेवरूनच आपल्याला या गोष्टीची जाणीव होईल की हा अतिशय जीर्ण झालेला पूल आहे. साधारणतः 30 वर्ष जुना हा पूल आहे आणि त्यामुळे जेव्हा 50-100 माणसं एकाच ठिकाणी या पुलावर उपस्थित असतील तर अर्थातच अशा पद्धतीने दुर्घटना घडणं हे अपेक्षित होतं. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पूल प्रतिबंधित होता अशी माहिती यावेळेस तिथले स्थानिक आमदार सुनील शेळके यांनी दिलेली आहे. प्रतिबंधित असताना सुद्धा या पुलावर येण्याची परवानगी नसताना सुद्धा पर्यटक तर यावर उभे राहायचेच, मात्र त्यासोबतच आपण पाहतोय अनेक वेळा दुचाकी सुद्धा या पुलावरनं पास व्हायच्या. त्यामुळे अशा पद्धतीने धोकादायक प्रवास करणं कसं जीवघेणे ठरू शकतं याचं ताजं उदाहरण आपल्याला इथे बघायला मिळतंय. इंद्रायणी नदीवरचा हा पूल कोसळलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. रेड अलर्ट जारी करण्यात आला होता आणि त्यामुळे नदीला पाणी सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जेव्हा पूल कोसळला त्यावेळेस साधारण 20 ते 25 जण यामध्ये वाहून गेले. मात्र तातडीने घटनास्थळी जास्त माणसं उपस्थित होती, त्यामुळे त्यांना वाचवण्यामध्ये काहींना वाचवण्यात यश आलंय, मात्र काहींचा मृत्यू झालाय.
परिसरातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळण्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मृतांचा आकडा कदाचित वाढेल अशी भीती वर्तवली जात आहे. मात्र एवढी मोठी मनुष्यहानी घडतेच कशी काय? या सगळ्या घटना आपण बघितल्या तर शासन प्रशासनाचा अक्षम्य हलगर्जीपणा या सगळ्यांच्या मुळाशी आहे हे लक्षात येतं. मुळात पावसाळा सुरू होण्याच्या आधी ही सगळी महत्त्वाची कामं करायला घेतली पाहिजेत. पावसाळा संपण्याच्या आधी हमरस्त्यांवरचे पूल, महत्त्वाच्या नद्या आणि तिथे असणारे रस्ते या सगळ्या गोष्टींची पाहणी करणं गरजेचं आहे. काही पूल मोडकळीस आले असतील, जीर्णशीर्ण झाले असतील तर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट तपासणं गरजेचं आहे. कुंडमळ्याजवळची जी घटना घडली, हा पूल अत्यंत जीर्ण झालेला पूल होता. ग्रामस्थांनी वारंवार नवीन पुलाची मागणी केली होती.